मुंबईतील जोगेश्वरीमध्ये इमारतीला भीषण आग लागलेली आहे. मुंबईच्या पश्चिम उपनगरात असलेला जोगेश्वरीचा परिसर, जोगेश्वरीमधील या इमारतीला भीषण आग लागलेली आहे. त्याचे दृश्य आपण पाहतोय. इमारतीचा बराचसा भाग हा जळून खाक झालेला आहे. काळा रंग या इमारतीच्या बऱ्याचशा भागाला आलेला आहे. आपण हे दृश्य पाहतोय. आपला जीव वाचवण्यासाठी या इमारतीत अडकलेले लोक प्रयत्न करतायत. खिडकीतून अगदी सर्वात वरच्या माळ्यावरून एक व्यक्ती बाहेर आलेला आहे. आपला जीव वाचवण्यासाठी तो प्रयत्न करतोय. मुंबईच्या जोगेश्वरीमध्ये इमारतीला भीषण आग लागलेली आहे. त्याची ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. उंच अशी इमारत आहे. या इमारतीला आग लागलेली आहे. धुराचे लोट पसरलेत. इमारतीला काळा रंग सुद्धा चढलेला आहे. तर सर्वात उंच मजल्यावर असलेला हा एक व्यक्ती खिडकीच्या बाहेर आलेला आहे. त्याला आपला जीव वाचवायचा आहे. काय करावं ते कळत नाहीये. खिडकीच्या बाहेर येऊन तो खाली काही आशेचा किरण दिसतोय का यासाठी पाहतोय. लाईव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. मुंबईच्या पश्चिम उपनगरात असलेल्या जोगेश्वरी परिसरामध्ये इमारतीला भीषण आग लागलेली आहे. या परिसरामध्ये धुराचे लोट पसरलेत. तर या आगीमुळे आता आत अडकलेल्यांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. आत अडकलेले नागरिक स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतायत हे मात्र निश्चित. हे दृश्य आपण पाहतोय. अग्निशमन दल सुद्धा या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेलं आहे. उंच अशी इमारत आहे. धुराचे लोट या इमारतीमधून निघतायत. त्याचे हे दृश्य आपण पाहतोय. या संदर्भातले अधिकचे तपशील देत आहेत प्रतिनिधी सुशांत पाटील. सुशांत,
भागातील एका इमारतीला आग लागलेली आहे. चार माळ्यापर्यंत आग पसरलेली आहे. मात्र अग्निशमन दल तिथे दाखल झालेलं आहे. जोगेश्वरी पश्चिम येथील J M S business centre या व्यावसायिक इमारतीला ही आग लागल्याचं आताच माहिती कळत आहे. आपण धुराचे लोट आणि हे आपल्या चॅनलवर पाहू शकत असालच. मात्र अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र आगीचे स्वरूप पाहता ती लेवल दोन किंवा त्याहून अधिक असण्याची शक्यता आहे. मात्र अद्यापही कुठलीही जीवितहानी झाली नसल्याचे वृत्त आहे. मात्र आग विझवण्याचे काम चालू आहे, पण ही आग आता सध्या पसरत असून धुराचे लोट उसळत आहेत. मात्र अजूनही जीवितहानी नसल्याचं एक आपल्याला माहिती कळत आहे आणि बचाव कार्य सुरू आहे. इमारतीत काही माणसं अडकले देखील आहेत. मात्र अग्निशमन दल असल्यामुळे आता बचाव कार्याला जरा वेग आणलेला आहे आणि आपण क्रेन लावून पाहू शकता की पाण्याचा फवारा मारण्यात येत आहे. तसंच रेस्क्यू चालू आहे.
बरं सुशांत, साधारण कधी ही आग लागलेली आहे त्या संदर्भातले काही तपशील आहेत का? आग कशामुळे लागली या संदर्भातले काही तपशील समोर येत आहेत का?
प्रिलिमिनरी स्टेजला आत्ताच आग लागली असल्या कारणाने मुळात कशामुळे लागले हे कळलेलं नाही आहे. मुंबईत अनेक घटना घडलेल्या आहेत. आपण पाहिले तर तर राज्यात देखील ह्या ते दिवाळीच्या सुमारास अनेक घटना घडलेल्या आहेत. मात्र काही शॉर्ट सर्किट, कारण ही आग लागण्याचं कारण म्हणजे हे बिझनेस सेंटर आहे, एक व्यावसायिक इमारत आहे, त्यामुळे शक्यतो ही एक आता सांगायचं झालं तर शॉर्ट सर्किट असण्याची शक्यता मात्र जास्त दिसत आहे याच्यात.
बरं, धन्यवाद सुशांत या सगळ्या तपशिलांसाठी. ही दोन दृश्य आपण आत्ताच्या क्षणाला पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. एकीकडे आग लागलेली आहे त्याची दृश्य आणि दुसऱ्या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो कशा प्रकारे बचाव कार्य सुरू आहे, कशा प्रकारे अग्निशमन दल शर्थीचे प्रयत्न करत आहे. या इमारतीला खरं तर भीषण आग लागलेली आहे. काही मजले या आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेले आहेत. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो मोठ्या प्रमाणावर धुराचे लोट सुद्धा पसरतायत आणि काही मजल्यांवरील लोक हे आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करतायत. काही आशेचा किरण दिसतोय का आपल्याला, कशा प्रकारे बाहेर निघता येईल, अग्निशमन दल आपल्याला कशा प्रकारे मदत करू शकेल या संदर्भातला विचार करण्यासाठी हे लोक खिडकीपर्यंत सुद्धा येत आहेत. आपल्या मजल्याच्या खिडकीवरून ते बाहेर पाहतायत आणि काही मदत मिळते का याची ते वाट पाहतायत. सोबतच अग्निशमन दल सुद्धा शर्थीचा प्रयत्न करताय. अग्निशमन दलाकडून पाण्याचे फवारे मारण्याचं काम सुरू झालेलं आहे. ही आग नियंत्रणात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न हे अग्निशमन दलाकडून केले जात आहेत. लाईव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. मुंबईच्या जोगेश्वरीमधून, मुंबईच्या पश्चिम उपनगरात असलेल्या जोगेश्वरीचा हा परिसर बिझनेस पार्क संदर्भातली काहीतरी ही इमारत आहे जिथं साधारणतः व्यावसायिक इमारत असल्याचं कळतंय आणि या व्यावसायिक इमारतीला आग लागलेली आहे. उंच अशी ही इमारत, या इमारतीच्या एका मजल्यावर आग लागली आणि ती आग आता आणखी सुद्धा पसरते अशी दृश्य पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर आपण आत्ताच्या क्षणाला पाहतोय. धुराचे लोट पसरतायत आणि या सगळ्यामुळे इमारतीमध्ये अडकलेल्या नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतोय. आतापर्यंत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची दिलासादायक माहिती समोर आली आहे. तर अग्निशमन दल कशा प्रकारे रेस्क्यू ऑपरेशन करतंय, अग्निशमन दल कशा प्रकारे या आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतंय त्याचेही दृश्य आपण पाहतोय. अग्निशमन दलाचे जवान हे क्रेनच्या सहाय्याने त्या मजल्यापर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्या मजल्यावर पाण्याचे फवारे मारण्याचं काम अग्निशमन दलाच्या या जवानांकडून केलं जात आहे. थेट दृश्य, लाईव्ह प्रक्षेपण आपण जोगेश्वरीमधून पाहतोय. ही लाईव्ह दृश्य आहेत कशा प्रकारे त्या आगीला शांत करण्याचा, आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अग्निशमन दल कशा प्रकारे हे प्रयत्न करतंय त्याची ही लाईव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. ही इमारत नेमकी कुठे आहे, कुठे नेमकी ही आग लागली आहे, तर मुंबईच्या पश्चिम उपनगरात असलेल्या जोगेश्वरीच्या परिसरामध्ये एक व्यावसायिक स्वरूपाची ही इमारत आहे आणि त्या इमारतीच्या एका मजल्यावर आग लागल्याची माहिती आहे आणि ही आग आणखी वाढलेली होती. मात्र अग्निशमन दल या ठिकाणी पोहोचलेल्या अग्निशमन दलाकडून या आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू असल्याची ही लाईव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. दरम्यान धुराचे लोट कशा प्रकारे या सगळ्या परिसरात पसरलेले आहेत तेही आपण पाहतोय. या आगीमध्ये आतापर्यंत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची दिलासादायक माहिती आतापर्यंत समोर येते. अग्निशमन दलाकडून कशा प्रकारे या आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे, कशा प्रकारे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे त्याचेही दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. तर एका मजल्यावर लागलेली ही आग आणखी सुद्धा पसरल्याची दृश्य चित्र आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहू शकतो. तर या इमारतीमध्ये अडकलेले लोक हे काहीसे घाबरलेले आहेत. आपला जीव वाचवण्याचा त्यांचा प्रयत्न स्वाभाविकपणे आहे आणि त्यामुळे काही मदत मिळते का हे सुद्धा ते पाहत आहेत. मात्र अग्निशमन दलाचे जे जवान आहेत त्यांच्याकडून कशा प्रकारे अतिशय शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत, ते सुद्धा आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. क्रेनच्या सहाय्यानं त्या मजल्यापर्यंत हे जवान पोहोचलेत आणि पाण्याचे फवारे कशा प्रकारे त्या मजल्यावर मारले जात आहेत, ही आग विझवण्यासाठी, या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी म्हणून त्याची लाईव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय मुंबईच्या जोगेश्वरीमधून. अतिशय उंच अशी ही इमारत आहे जोगेश्वरी परिसरामध्ये. मुंबईच्या पश्चिम उपनगरात असलेला जोगेश्वरीचा हा परिसर परिसर आणि जोगेश्वरीच्या परिसरात असलेली ही व्यावसायिक अशा स्वरूपाची इमारत आहे आणि या इमारतीच्या एका मजल्यावर आग लागली. अर्थात ही आग कशामुळे लागली हे अद्यापपर्यंत स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. मात्र व्यावसायिक स्वरूपाची इमारत असल्याकारणानं काही ही आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न अग्निशमन दलाकडून केला जातोय. तर ही दृश्य आपण पाहू शकतोय, काही लोक जे या इमारतीमध्ये अडकलेले आहेत ते आपल्या ते काहीसे घाबरलेले आहेत आणि आपला जीव वाचवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यासाठी म्हणून हे सर्व लोक खिडकीकडे येत आहेत. खिडकीत येऊन आपल्याला काही मदत मिळते का, अग्निशमन दलाचे जवान आपल्यापर्यंत पोहोचू शकतायत का, याची पाहणी करण्याचा हे लोक प्रयत्न करतायत. अग्निशमन दलाचे जवान सुद्धा शर्तीचे प्रयत्न करतायत, अगदी आपला जीव पणाला लावून ते प्रयत्न करतायत. क्रेनच्या सहाय्यानं जिथं आग लागली त्या मजल्यापर्यंत हे जवान पोहोचलेले आहेत आणि तिथं पाण्याचे फवारे मारून या जवानांकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. लाईव्ह दृश्य आपण पाहतोय जोगेश्वरीमधून.